नारायण राणे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्याबद्दल अशी भाषा वापरताना तुम्हाला थोडी लाज वाटत नाही? नारायणजी राणे यांनी कर्तृत्व केलं त्यावेळेला शिवसेना उभी राहिली. तुमचं अस्तित्व नारायणजी राणे यांच्यामुळे आहे आणि तुम्ही काय गप्पा मारतायत? तुम्ही म्हणतायत की 2029 मध्ये कोकणात भाजप संपून जाईल. अहो, कोकणातील जनतेनं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेनं 2024च्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला शिमगा करायला भाग पाडलं. तुम्हाला दोन्ही हाताने बोंबा माराव्या लागल्यात. कोकणातील जनतेनं तुम्हाला घरी बसवलं, महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला घरी बसवलं. त्यामुळे तुम्ही नारायण राणेंबद्दल किंवा देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल बोलताना 10 वेळा विचार करा. येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत देखील तुमची अशीच बडबड सुरू राहिली तर तुमच्या तोंडाला बूच लावून महापालिकेत मुंबईतला मराठी माणूस तुम्हाला घरी बसवेल, हे संजय राऊत यांनी ध्यानात ठेवावं. उबाठा गटाच्या 52 पत्त्यामध्ये सर्वच्या सर्व जोकर आहेत, त्यामुळे संजय राऊत यांनी महाजोकराची भाषा करू नये. राऊतांना एक आठवण करून द्यायची, तुमचे मालक उद्धव ठाकरे विधानसभेच्या निवडणुकीत म्हणाले होते, एकतर तू राहशील किंवा मी राहील. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनं उद्धव ठाकरे यांचा महाजोकर केला आणि त्यांना घरी बसवलं. देवेंद्रजी फडणवीस जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. त्यामुळे माकड छाप संजय राऊत यांनी ही गोष्ट कायमची ध्यानात ठेवावी. देवेंद्रजी फडणवीस हे विकासाचे थर लावत आहेत, भ्रष्टाचाराची हंडी फोडत आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याची झळ बसते. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत महाजोकर तुम्ही आहात, महामाकड आणि माकड छाप संजय राऊत आहेत, हे महाराष्ट्रातला मुंबईकर मराठी माणूस दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. संजय राऊत, मुंबई कोणी लुटली हे महाराष्ट्राला माहित आहे. उद्धव ठाकरे हे लुटारूंचे सरदार आहेत. मुंबईमध्ये कोविडच्या काळात तुम्ही कशा पद्धतीने घोटाळे केले, मृतांच्या टाळीवरचं लोणी खाण्याचं काम तुम्ही केलं, डेड बॅग देखील तुम्हाला पुरल्या नाहीत, एवढंच काय कामगारांची खिचडी देखील चोरली आणि त्याही पेक्षा गंभीर बाब म्हणजे मिठी नदीतला गाळ आणि त्याचं कमिशन देखील तुम्ही खाल्लंय. मातोश्री 2 कुणाच्या कमिशनवर उभं राहिली हे जरा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी महाराष्ट्राला सांगून द्यावं. मुंबईतल्या ठेवी ह्या विकासासाठी आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचा आणि मुंबईचा विकास सुरू आहे. ज्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळात 100 कोटींची वसुली सुरू होती, त्यांनी मुंबईतल्या घोटाळ्याबद्दल, ज्यांनी खिचडी खाल्ली त्यांनी घोटाळ्याबद्दल बोलू नये. हा मराठी माणूस भारतीय जनता पार्टीसोबत आहेत, तुमच्यासारख्या घोटाळेबाजांसोबत कधीच राहणार नाही.